मला हे कळत नाही आहे की मोठा आपण मोठ्याचा अर्थ काय आहे ज्या लोकांनी हे घोषणा केली होती की लाखोंच्या संख्येने लोक येणार आहे आता पोलिसांचा स्वतःचा एस्टिमेट आहे की अडीच हजार लोक होते तेही नाही मान्य केलं तर मी माझ्या वतीने हजार लोक अजून ॲड करतो तर याला आपण मोठा बोलत असेल तर ते लाखोंच्या संख्येने जे लोक येणार होते ते कुठे गेले कारण सगळ्यांना माहित पडलं होतं की हे जे मोर्चा आहे हे पैसे देऊन समाजाचं नाव घेऊन एका मंत्र्याला वाचवण्याचा प्रयत्न जे होता त्याच्यासाठी हे मोर्चा काढण्यात आला होता पालकमंत्री संजय सिरसाट साहेबांना जेव्हा हे कळलं की इम्तियाज जलीलने जे जे डॉक्युमेंट्स मीडियाच्या मार्फत सगळ्यांना दाखवलं एजन्सीजला दिलं मुख्यमंत्र्यांना विनंती केली की याच्यावर कारवाई करा आता जेव्हा त्यांना हे कळलं की माझ्याकडे काही नाही आहे त्याला अपोज करण्यासाठी मग जे स्वयंघोषित एस सी समाजातले जे नेते आपल्याला मानून की नाही आम्ही एस सी समाजातले नेते आहे त्यांना पकडून त्यांच्या हातात पैसे देऊन हे सगळं नाटक करण्यात आलं आता मला त्यांच्याकडून एक प्रश्न विचारायचा आहे की हे एस सी समाज इतका मोठा पैसा कुठून आणला की शहरातले जितके छोटे मोठे न्यूजपेपर्स आहे त्या सगळ्या न्यूजपेपर्समध्ये फुल पेज ॲडवर्टाइजमेंट दोन दिवसासाठी एका ॲडव्हर्टाईजमेंटचं रेट काय असतं हे तुम्ही विचारून बघा लाखोमध्ये असतात मग पूर्ण शहरामध्ये जे होर्डिंग्स लावण्यात आली होती त्याच्यासाठीही खूप खर्च लागला असेल मग आज जे गाड्यांचा बंदोबस्त करण्यात आलं होतं इतक्या संख्येने ज्या गाड्या बसेस आणण्यात आले होते ते कुठून आले मग जे लोकांना पैसे वाटण्यात आलं होतं तीनशे पाचशे रुपये देऊन आपल्या समाजाला याच्या बाबतीत विचार करण्याची वेळ आलेली आहे की असा आपल्या समाजाच्या आई बहिणीला आपण पैसे देऊन खोट रीजन दाखवून त्यांना आपण रस्त्यावर बोलवत आहे या मोर्चाच्या आमची भावनाला ठेस पोहोचलेली आहे याचा काही संबंध नाही आहे आणि दुर्दैवाने मला हे पण सांगायचं आहे की काही मीडियाची मी बातमी जेव्हा ऐकत होतो तर इम्तिहास जलीलने भावना दुखावणाऱ्या ते शब्दाचा वापर केला होतं हे का दाखवत नाही की इम्तियाज जलीलने हे जे शब्द वापर केलेला आहे हे महाराष्ट्र सरकारचा डॉक्युमेंट आहे याच्यावर लिहिलेला आहे महाराष्ट्र सरकार वर्ग दोन ची जमीन एस सी समाजाचे गोर गरीब लोकांसाठी राखीव जमीन दुसरा कोणाच्या नावावर ट्रान्सफर होऊ शकत नाही जोपर्यंत तहसीलदार आणि कलेक्टर साहेब मेहरबान होत नाही तो ट्रान्सफर होत नाही हे डॉक्युमेंटवर हे शब्द लिहिलेला आहे आणि याच डॉक्युमेंटवर संजय सिरसाट साहेबांच्या दोन मुलांचं नाव आहे ज्यांच्या नावाने ती दहा एकर एक जमीन हे पालकमंत्री साहेबांनी आपल्या खिशात टाकली मोर्चा काढायचा होता तर महाराष्ट्र सरकारच्या विरोधात काढायला पाहिजे होतं पण त्यांना आपल्या मंत्र्यांना वाचवायचं होतं आपल्या इश्यू जे मेन मुद्दा आहे त्यांच्या कोट्यवधी रुपयांच्या प्रॉपर्टीच्या बाबतीत ते डायव्हर्ट करण्यासाठी संजय सिरसाट साहेबांनी त्यांना माहीत आहे हे लोकांना आपण पैसे दिले तर हे काही करतील आणि तसं केलं त्यांनी लाखोंच्या संख्येने येणार आहे लोक आणि आज सगळं समाजाला कळलेलं आहे की दलित चळवळ जे आहे दलित मुवमेंट जे आहे ते खूप चांगल्या कामासाठी स्थापित करण्यात आली होती पण अशा प्रकारचे घाणेरडे लोक त्याच्यामध्ये जेव्हा शिरतात कशा प्रकारे ते मुवमेंटला कसा कमजोर करण्यात येते आज त्यांनी सिद्ध करून दाखवलेले आहे गुंड प्रवृत्तीचे लोक इम्तियाज जलीलच्या विरोधात इतके मोठे मोठे स्टेज लावलेले ले आहे तुम्ही सांगा ना मला की इम्तियाज जलीलचा विरोध करत आहे करा, करा तुम्ही पोलिसांवर दबाव टाकले टाकून तुम्ही आणि तुमच्या मंत्र्यांनी पोलिसांच्यावर दबाव टाकून माझ्यावर ॲट्रॉसिटीचा केस केला मी फेस करेल मी पडून जाणारा माणूस नाही आहे मग जेव्हा त्यांना कळलं की बाबा एट्रॉसिटीचा केस होऊन सुद्धा या माणसावर काही होत नाही आहे होणारी नाही आहे कारण या पोलिसांनी नियमाप्रमाणे काम केले नाही या मंत्र्याच्या गुलामगिरीसाठी हे त्यांनी एफ आय आर रेजिस्टर केलेले आहे मग जेव्हा त्यांना हे कळलं तर त्यांनी डिफमेशन केस की आमचे मंत्री इतके आहे चांगले आहे की ते स्वच्छ स्वभावाचे आहे काही भ्रष्टाचार केलेलं नाही आहे ते पण कोर्टामध्ये मी फेस करण्यासाठी तयार आहे हे लोकांना बिनडोकांचे त्यांना हे कळत नाही आहे का हा? की एकदा एफ आय आर झाल्यानंतर काही नियमावली असते काही प्रोसिजर असतं की नाही मोर्चा बळा काढला तरी त्या जलील अरेस्ट होणार त्यांना माहित आहे मलाही आहे त्यांच्या समाजाला माहित आहे महाराष्ट्राला माहित आहे पैसे कुठून आले होते आता तुम्हाला काही मिळालं नाही त्याच्यानंतर तर तुम्ही असा करा आता भड़कल गेट पासून ते मंत्रालयापर्यंत मोर्चा काढा अजून तुम्हाला संजय शेषाचा पैसे देतील आपल्याचा घरबार कारोबार आपल्या चुला चक्की जे आहे ना ते याच पैशातून चालतं ना मग घ्या संजय शेषाट साहेबांकडून मंत्रालयापर्यंत मोर्चा काढा तुम्ही कधी करणार सांगा कधी करणार सांगा हे मला असे चिल्लर चालणार हे जे धमक्या देणारे आहे ना उसमें। तुम्ही सांगा मला कधी करायचे आहे कुठे करायचे आहे हे सगळ्यांना मी बघितलेले आहे किरायचे टट्टू आहे पैसे दिले ना ते माझ्या घरासमोर नाचतील माझ्या घरावर हल्ला करणार कधी करणार सांगा तुम्ही आणि ज्यावेळी करणार आहे मी पोलिसांना विनंती करणार आहे की इथे राहायचं नाही तुम्ही प्रकारचे म्हणजे दादागिरी करून हे काही लोकांना गप्प बसवण्याची भाषा करणार असेल ना ज्या भाषा तुम्हाला करते त्या भाषामध्ये मध्ये उत्तर देईल तुम्हाला सरकारकडून घ्या माफी सरकार मध्ये तुमचे बाप बसलेले आहे का ज्या सरकारनी हे काढलेलं आहे डॉक्युमेंट ज्याला मी फक्त वाचण्याचं काम केलेलं आहे त्या सरकारकडून माफी मागा ना हे त्यांना माफी माफी काही नाही पाहिजे त्यांना ते सात कोटी रुपयाच्या फाईलवर सिग्नेचर पाहिजे म्हणून हे सगळे लोक इथे जमा झालेले आहे सात कोटीचा खेळ आहे आणि सात कोटीच्या नंतर जे रमाई आंबेडकर घरकुल योजना आहे त्याच्यामध्ये जे घोड करणार आहे आता मी आपल्या मार्फत स्पष्टपणे सांगतो मोर्चा झाला आता वाट बघा काही दिवसानंतर तुमची वाट कशी लावतो मी की रमाई घरकुल योजनेमध्ये कशा प्रकारे बोगस फाईल्स तयार करण्यात आलेले आहे कोण कोणत्या नेत्यांनी एक एक नेत्यांनी पाच पाचशे फाईल्स एका फाईल मध्ये किती पैसे मिळतात अडीच लाख रुपये देतात किती गोरगरीब एस सी समाजातले गोरगरीब बुद्धिस्ट समाजाचे लोकांना नेताजी आपल्या स्वतःच्या खिचामध्ये एक लाख रुपये काही नेते तर असे आहे की दीड लाख रुपये आपल्या खिशात पाच पाचशे फाईल्स तयार करत आहे बोगस फाईल्स बाहेर राहणारे काही देणं घेणं नाही संबंध नाही आहे पण फाईल्स तयार केलेले आहे मी महानगरपालिका आयुक्तांना सांगणार आहे की साहेब जेव्हा मी एका कॅबिनेट मिनिस्टरच्या डी डीजी अँटी करप्शन ब्युरो सी बी आयपर्यंत पर्यंत शकतो तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांविरोधसुद्धा सुद्धा मी सगळे पुराव्या सहित जाणार आहे की कशा प्रकारचे हे लोक बोगस फाईल्स तयार करून बोगस डॉक्युमेंट तयार करून आणि पुराव्या सहित मी पुरावे अशी पुरावा नसला तर मी बोलत नाही सगळे पुरावे मी सादर करणार आहे हे जे जितके स्टेज वर मंडळी होती ना की इम्तियाज जलील इम्तियाज जलील कर हे तेच लोक आहे की ज्यांना असं वाटतं की बाबा इतकं वर्ष आम्ही हे पैसे गोरगरीब समाजाचे लुटून खाल्ले आहे आमच्या बुद्धी समाजाचे पैसे आम्ही खात आहे आम्हाला कोणी विचारण्याची हिंमत नाही होती विचारणार नाही पण मी विचारणार तुम्हाला सात कोटी रुपये मिळाले ना तर हे समजू नका की आपण मोठे मोठे चेन आणणार आहे मोठ्या गाड्या घेणार आहे कर तुमच्या सात कोटीच्या हिशोबावरही मी माझी नजर ठेवणार आहे नाही तर मला माहित आहे कुठे तक्रार करायची आहे समाज कल्याण विभागामार्फत एक स्कीम कोणते मंत्री होते आपले हंडोरे साहेब चंद्रकांत हंडोरे साहेबांनी एक छू खूप चांगली स्कीम सुरू केली होती एस सी समाजामध्ये एंटरप्रुनरशेप बिझनेस डेव्हलप करण्यासाठी स्कीम तयार करण्यात आली होती सात कोटी रुपयाची ते स्कीम असते एक प्रपोजल तयार करा एक प्रपोजल तयार केल्यानंतर त्याचं इन्स्पेक्शन होतो आणि त्याचे पैसे मग ते, ते फेज वाईज आपल्याला मिळते अनेक लोकांनी काय केलेले आहे माझ्याकडे एक उदाहरण पण आलेलं आहे सात कोटी उचलले तिथे दोन लाख रुपयाचं पण काम नाही केलं तिथे आणि त्यांना वाटलं की आम्हाला कोण प्रश्न विचार करू शकतो आम्ही तर समाजाचे मोठे नेते आहे करके। मी त्यांना सांगितलं होतो जेव्हा माझ्याकडे आले होते की साहेब तुम्ही सेक्रेटरी साहेबांना बोला मी बोला मी बोलतो पण प्रामाणिक आपल्या समाजाशी रहा आणि कमीत कमी वीस पंचवीस समाजाचे, समाजाचे गोरगरीब गोर मुलं आहे त्यांना नोकऱ्यासाठी तुम्ही ह्या पैशाचा वापर करा नाही केलं आणि आता हे सगळं ते सात कोटी रुपये आपले परिवार कल्याण मंत्री त्याच्यावर साईन करतात परिवार कल्याण मंत्री म्हणजे समजलं ना समाज दीशे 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 दीशे। विट्स पण घेतले एमआयडीसी पण घेतलं जमीन पण घेतली एस सी समाजाची जमीन पण घेतली आजच्या नावावर समाजाशी काही देणं घेणं नाही आहे आपण अडचणीमध्ये आलं तर मी समाजाचा उपयोग करून कशा